विचार करू.
अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाचे आमदार जे सांगतात आहेत ती गोष्ट सत्य आहे. अध्यक्ष महाराज, या सभागृहात अलीकडे अध्यक्ष महाराज मी पाहतो आहे की अधिकारी जे सांगतात आणि त्या पद्धतीनं मंत्री महोदय उत्तर देतात आणि अनेक ते मुद्दे पुढे येतील. अध्यक्ष महाराज, आता पण ते तसंच उत्तर येत आहे. ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महाराज की खरं तर मी त्या त्या भागातलाच आहे, त्याच्यामुळे तांदूळ आणि त्याच्यावरची प्रक्रिया या सगळ्या गोष्टी मला जवळून माहिती आहेत आणि ते मंत्री महोदयालाही माहिती आहे. ते काही मागच्या काळात ते फूड अँड सप्लाय मिनिस्टर होते, आता ते नवीन झाले, त्यांना त्या त्यांचा अनुभव जास्त आहे. ते तर स्वतः राईस मिल बघायला आले होते तिकडे. अध्यक्ष महाराज, हे रिसायकलिंग हा एक या आपण कारण की राज्य सरकारने पी डी एस योजना काढली. या पी डी एस योजनेच्या माध्यमातून आपण इथं घेतलेलं धान्य शेतकऱ्यांचं त्याला मिलिंग करतो आणि ते मिलिंग करून तेच तांदूळ आपण कंट्रोलच्या दुकानात देतो. असं एक पी डी एस योजना राज्य सरकारने काढलेली आहे. अध्यक्ष महाराज, केंद्र सरकारचाही तांदूळ आपल्याला येतो, पण आपल्या राज्यातला पहिले तांदूळ आपण कामी लावतो आणि मग केंद्राचा तांदूळ नंतर आपण घेतो. अध्यक्ष महाराज, रिसायकलिंगमध्ये ग्राहकाजवळ म्हणजे त्या ग्राहका म्हणजे ग्राहक म्हटलं की ज्याला त्या गरीब माणसाला आपण तांदूळ देतो त्याचा तांदूळ पुन्हा राईस मिलकडे जातो आणि हे तांदूळ जे असतात, जे धान्य आपण शेतकऱ्यांकडून घेतो त्यातलं धान्य नसतात, हे तांदूळ ते नसतात. हे कुठून तरी आंध्र प्रदेशमधून आणलं जातं, कुठल्या तरी राज्यातून आणलं जातं आणि त्याच तांदळाला वारंवार पॉलिश करून त्याच्यातलं सगळं विटॅमिन जो शब्द वापरला त्याचं विटॅमिन काढलं जातं. अध्यक्ष महाराज, या सभागृहाच्या आमच्या दोन्ही बाजूच्या सभागृहाचं एकमत आहे. मी तुमच्याकडून न्याय मागतो अध्यक्ष महाराज. एक आमदाराची समिती बनवा, दुधाचं दूध पाण्याचं पाणी झालं पाहिजे. अध्यक्ष महाराज, हे गरिबांचा प्रश्न आहे. गरिबाच्या त्याला दोन टाइमचं खायला मिळालं पाहिजे, त्यासाठी ही योजना आहे. आणि ही योजना दलालाच्या, जसं ते दलाल शब्द वापरला परवा पण आमदारांनी वापरला त्यांच्याच, अध्यक्ष महाराज, या दलालांच्या पोटामध्ये हे सगळं चाललं जात आहे आणि गरिबाच्या पोटात हे अन्न जात नाही आणि हे थोडे पैसे घेऊन ते पुन्हा रिसायकलिंग करण्याचं काम होते. अध्यक्ष महाराज, तुमच्याकडून आम्हाला न्याय पाहिजे. या सद या सदनाच्या आमदारांची एक कमिटी बनवा आणि मी तुम्हाला सांगतो की खरी गोष्ट पुढे येईल. मंत्री महोदय, तुम्हाला पण मी सांगतो, हे गरिबांचा प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे, पण घालत नाही. मी गडचिरोलीचा प्रश्न मागच्या अजितदादांच्या समोर उपस्थित केला, त्यांनी मीटिंग लावतो म्हटलं, ते लावली नाही. दलालांसाठी ती मीटिंग तुम्ही कॅन्सल केली. म्हणून अध्यक्ष महाराज, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, कारण मंत्री महोदय आम्हाला न्याय देत नाही, त्यांचं प्रशासन जे सांगते त्याप्रमाणे तो खोट्या माहिती सदनाला माहिती पुरवली जाते. वस्तुस्थिती जाणून घ्यायची असेल त्या सदनाच्या दोन्ही भागातल्या आमदारांची एक कमिटी बनवा अध्यक्ष महाराज, तुमच्या अध्यक्षतेखाली तुम्हाला खऱ्या गोष्टी पुढे येतील. आणि महाराष्ट्रामध्ये हा काळा धंदा, गोरखधंदा तांदळामध्ये चाललेला आहे आणि गरिबांच्या पोटाला कसं हे चिमट्या लावतात आहेत ते आपल्याला खरी वस्तुस्थिती कळेल. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे, यांच्याकडून नाही.
अध्यक्ष महाराज, ही दलालांची योजना नाही, ही भारत सरकारची राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत जे आहे हे धान्य आपण गरिबांना देतो आहोत. त्याच्यामध्ये जी प्राधान्य क्रमांक आपण लावतो, गावामध्ये ग्रामीण भागामध्ये पंचेचाळीस हजार आणि शहरामध्ये जे आहे एकोणसाठ हजार एवढं उत्पन्न ज्यांचं आहे त्या सगळ्यांना हे अन्नधान्य जे आहे हे पॉस मशीनद्वारे दिलं जातं. यांचा प्रश्न जो आहे तो फक्त तांदळापुरता आहे, त्या जिल्ह्यापुरता. त्याचं उत्तर जे आहे अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी जे पाठवलं त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं की अशी कुठली तक्रार आलेली नाही. दुसरी गोष्ट, अठ्ठ्याण्णव टक्के तांदळाचं वाटप झालेलं आहे, त्याचं रेकॉर्ड आहे. अठ्ठ्याण्णव सगळीकडे जे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव राज्यभर एवढंच वाटप होतं, काही शिल्लकसुद्धा मग राहतं आणि त्याचा जो आहे तो सम समायोजन नंतर पुढच्या ह्याच्यात केलं जातं. अध्यक्ष महा महोदय, त्यांनी जे जे प्रश्न ते उच उपस्थित करतील किंवा मला काही माहिती पाठवतील त्या माहितीद्वारे मी जरूर तपास करायला तयार आहे. काही बाहेरचे जे आहेत इतर अधिकारी तिकडे आपण पाठवू, त्याची चौकशी करू, परंतु जे आहे ती माहिती जी आहे पूर्णपणे दिली पाहिजे.
ठीक.
तक्रार आली नाही म्हणतात, सांगतो मी तक्रार.
नाही, एक एक काम करूया नानाभाऊ, ह्याच्यात एक काम करूया.
हा.
सन्मान्य मंत्री महोदयांनी आत्ता उत्तरात सांगितलं आहे की त्यांच्याकडे जे छापील.